हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेतच असेल. मी देखील खूप मस्त आहे. तर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मीशो शॉपिंग हॉल, जो की तुम्ही खूप पसंत करताय. तर मी काही शॉपिंग केलेली आहे जी माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी आणि माझ्या मुलीसाठी आहे, ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला यातील कोणते प्रोडक्ट आवडले तर तुम्ही मला कमेंटमध्ये पी पी किंवा लिंक असे टाईप करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला माझ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तर कोणताही वेळ न घालवता चला तर मग बघूया की मी नक्की काय काय खरेदी केले. चला, खूप दिवस झाले तर माझा मुलगा ना माझ्याकडून ना मनी बँक मागत होता की मम्मा मला मनी बँक पाहिजे, कारण त्याला पैसे साठवायचे होते. तर मी मीशोवरून त्याच्यासाठी ही मनी बँक मागवली आहे. तर ही मला एकशे एक रुपयाला काहीतरी पडलेली आहे. तर ही तुम्हाला लाकडी ह्याचं जे हे आहे ना ते लाकडी हे आहे बिशी, त्यामुळे तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि यावर ना नंबरिंग केलेलं आहे, या नंबरिंगनुसार आपल्याला नोटा टाकत जायचं आहे. जेव्हा हे नंबरिंग कंप्लीट होईल ना तेव्हा आपली जी टोटल रक्कम आहे ना ती दहा हजार होईल. तर यामध्ये तुम्हाला दहा हजार, पन्नास हजार, एक लाख, पाच लाख यापर्यंत तुम्हाला बिशी भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही ही नक्की घेऊ शकता. यामध्ये फक्त आपण नोटा टाकू शकतोय, नाणी टाकू शकत नाही. पण मला खूप आवडली, तर ही मी माझ्यासाठी आणि माझ्या मुलासाठी ऑर्डर केलेली आहे. म्हणजे अजून एक मी मागवलेली आहे, खूप छान आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. तर त्यानंतर का काही ड्रेस होते ते मला आवडले होते मीशोवर आणि खूप स्वस्त होते. तर म्हटलं चला तर मग जेव्हा ऑफर चालू आहे तर आपण पण मागवून टाकू. तर पहिला हा फ्रॉक आहे येलो कलरचा, तर तुम्ही बघू शकता. हा मला म्हणजे तशी तर याची प्राईस एकाहत्तर रुपये आहे, पण मला प्लस शिपिंग चार्जेस मिळून असे एकशे एक रुपयाला पडलेला होता. तर हा दोन ते चार महिन्याच्या मुलीपर्यंत म्हणजे तुम्ही वेअर करू शकताय अशी याची साईज आहे. तर याचं फॅब्रिक वगैरे खूप छान आहे, सिल्कमध्ये आहे आणि शायनिंग वगैरे देतं. ड्रेस आहे, खूप छान आहे, मला खूप आवडला. तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही नक्की घेऊ शकताय. त्यानंतर सेकंड हा फ्रॉक मला आवडला होता, कारण माझ्याकडनं पिंक कलरचा कोणताच फ्रॉक नव्हता, म्हणून मी हा तिच्यासाठी मागवला होता. हा पण जी ज्याचं टाईप आहे ना त्यातलंच आहे, पण हे डिझाईन वगैरे थोडं वेगळं आहे. हा पण सिल्कमध्ये, यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील. हा मला काहीतरी दोनशे बेचाळीस रुपयाला पडलेला आहे, पण इतकं अप्रतिम आहे ना आणि शायनिंग देतो कापड, अगदी असं चमकतो उन्हात वगैरे गेलं तर. तर मी साईडला याची इमेज दाखवेलच, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही नक्की घेऊ शकताय. त्यानंतर ना काही गोष्टी मी माझ्यासाठी घेतल्या होत्या. खूप दिवस झालं मी माझ्यासाठी ना काहीच खरेदी केलं नव्हतं, म्हणून मी ना माझ्यासाठी एक शरारा सेट आणि एक कुर्ता सेट मागवला होता, जो की मला माझ्या परवडेल अशा प्राईजमध्ये भेटला होता, म्हणून मी मागवला होता. तर तुम्हाला मी शरारा सेट दाखवते पहिल्यांदा. तर ही त्याची ओढणी आहे शराराची, यामध्ये देखील तुम्हाला भरपूर कलर भेटून जातील. पूर्ण बॉर्डरला अशी तुम्हाला वर्क केलेलं आहे, डिझाईन भेटून जातील. तर मला तर खूप आवडला. हा मला सातशे पंच्याण्णव रुपयाला पडलेला, म्हणजे आठशे रुपयाला. तर तुम्ही याचा टॉप बघू शकताय किती छान आहे. तर ह्याला पाठीमागे आणि पुढे सेम गळा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा नॉट दिल्या जातील आणि असं जे स्लीव्ज आहेत ना ते लॉंग आहेत. तुम्ही याचं वर्क बघू शकता किती छान आहे. आणि याला बॉटमला देखील असं पूर्ण वर्क केलेलं आहे, जसं की मिरर वर्क असतं ना सेम त्या पद्धतीने. तर मला तर इतका छान वाटला ना, मी लगेच घेतला. आणि त्याचा शरारा आहे ना तो इतका अप्रतिम आहे ना, तुम्ही याचा घेरा बघा इतका लॉंग आहे ना, खूप छान आहे. त्यानंतर कमरेला तुम्हाला इलॅस्टिक दिलेला आहे. तर यामध्ये देखील तुम्हाला कलर खूप अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. त्यानंतर ना मी एक माझ्यासाठी कुर्ता सेट मागवलेला आणि जास्त करून ना मला ब्लू कलर, त्यानंतर लव्हेंडर, जांभळा असे कलरच आवडतात, त्यामुळे मी माझ्यासाठी ना तेच कलर मागवते. तर त्यानंतर मी हा कुर्ता सेट मागवला होता, हा पण पूर्ण सेट आहे. तर हा मला तीनशे पंच्याहत्तरला पडलेला. तर इथे तुम्हाला बाह्यांना डिझाईन अशी म्हणजे स्लीव्जला डिझाईन दिलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा पूर्ण असं वर्क केलेलं आहे. तर हा मी एकदा वेअर केलेला आहे, त्यामुळे थोडा ना असा विस्कटल्यागत दिसतो, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर ही तिची बॉटम वेअर आहे, याला सुद्धा अशी डिझाईन केलेली आहे त्यांनी आणि कमरेला तुमच्या इलॅस्टिक येतं. आणि जी ओढणी आहे ना ती नेटमध्ये येते अशी, याला पण पूर्ण अशी वर्क आहे. तर हे यूज केलेलं आहे, मला याला इस्त्री करावी लागेल. तर हे आहे. तर म्हणलं तुमच्यासोबत देखील शेअर करावं म्हणून मी तुम्हाला हे दाखवलं. तर तुम्हाला यातील कोणती वस्तू आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याशिवाय माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटणार नाहीत. तर तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला कोणत्या वस्तू आवडल्या त्या नक्की सांगा. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर नक्की, काही जण असे आहेत ना जे व्हिडिओज बघतात पण माझ्या व्हिडिओजना लाईक करत नाहीत, तर लाईक करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.